नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या 20 जानेवारीच्या भागामध्ये आता मंजू पोलीस स्टेशनमध्ये बाकावरती बसलेली असते. ती खूपच उदास असते. तिला सतत तिच्या डोक्यामध्ये सत्याचाच विचार येत असतो आणि तेवढ्यातच आपण पाहतो तिथे प्रिया येते आणि प्रिया आता मनातल्या मनात म्हणू लागते, ही मंजू आहे ना अशी का बसली आहे? सकाळपासून बघते ही खूप उदास आहे. नक्की काही झालं आहे का? सत्याबरोबर तिचं काही झालं आहे का? मम्मी साहेबांनी तिच्याबरोबर भांडण काढलं आहे का? नक्कीच काहीतरी झालं असेल, मला ना हे शोधून काढावं लागेल, असं म्हणत ती आता मंजूजवळ जाते आणि ती आता मंजूला विचारू लागते की मंजू काय झालं आहे, तू अशी उदास का बसली आहेस? सकाळपासून बघते तू सकाळी तर एवढं रडत होतीस आणि आत्ता पण एकटी अशी गपगप बसली आहेस, नेमकं काय झालं आहे सांग ना. त्यावर आता मंजू काहीच बोलत नसते. प्रिया मंजूजवळ जाते आणि तिच्या साईडलाच बाकावरती बसते आणि ती विचारू लागते, हे बघ मंजू, मी तुझी मैत्रीण आहे ना, आणि तुला असं दुःखी बघून मला ना खूप वाईट वाटते बघ, प्लीज सांग ना काय झालं आहे. त्यावर आता मंजू उभारते आणि म्हणते, प्रिया, सत्याने ना मला प्रपोज केलं आणि मी सत्याला नकार दिला. तर आता हे ऐकून इकडे प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया आता मनातल्या मनात विचार करू लागते, म्हणजे माझा संशय खरा होता तर हे दोघेजण एकमेकांच्या प्रेमात आहेत, हे माझा संशय खरा ठरला आणि खरं झालं. या मूर्खाने सत्याला नकार दिला. माझ्यासाठी आता सगळा रस्ता क्लिअर झाला आहे. तर आता मंजू प्रियाला विचारते, सत्याला ना खूप वाईट वाटलं आहे, सत्या खूप हर्ट झाला आहे. त्यावर आता प्रिया म्हणू लागते, हे बघ मंजू, तू ना एकदम बरोबर डिसिजन घेतला आहेस, तू त्याला नकार देऊन एकदम बरोबर केलं आहेस. आणि मला सांग ना, तू जर त्याला होकार दिली असतीस तर सगळं काही तुझं फ्युचर सगळं बदललं असतं, काय झालं असतं सांग ना. तो तर एक गुंड आहे आणि तुझं त्याच्याशी बरोबर मिळलंच नसतं, काहीच झालं नसतं, याला काही अर्थच राहिला नसता. तू बरं झालं त्याला तू नकार दिलीस. तर इकडे मंजू आता प्रियाला विचारते, ते सगळं राहू दे सोड प्रिया, मला सांग ना मी सत्याला या सगळ्यामधून बाहेर कसं काढू? त्यावर आता प्रिया म्हणू लागते, हे बघ मंजू, हे तर सोपं आहे. तू ना एक काम कर, तू त्याच्या घरच्यांच्या एकदम विरोधात जा, त्यांच्या घरच्यांच्या एकदम विरोधात वाग, म्हणजे तू मम्मी साहेबांबरोबर एक मोठं भांडण काढ आणि त्यांचा खूप अपमान कर आणि त्यामुळे सत्याला तुझा खूप राग येईल. त्याच्या घरातल्यांना असं काहीतरी बोललेलं, त्यांचा अपमान केलेलं सत्याला नक्कीच आवडणार नाही आणि सत्याला खूप राग येईल आणि तो आपोआप तुझ्यापासून लांब जाईल आणि तो या सगळ्यामधून बाहेर येईल आणि सत्याला जास्त दुःख होणार नाही. आता हे ऐकून इकडे मंजू म्हणू लागते, पण प्रिया हे सगळं मी कसं करू? त्यावर आता प्रिया म्हणू लागते, हे बघ प्रिया, हे बघ मंजू, मी ना तुला खरं खरं सांगत आहे, तू ना हे जर केलीस ना तर सत्या त्या सगळ्यामधून बाहेर येईल आणि सत्याचं पण सत्या आणि तुझा रस्ता वेगळा होईल. मी तुला सांगते ना, मी तुला खात्री देते ना, मी जसं जसं म्हणते ना तसं तसं कर. तू आता घरी गेल्यानंतर मम्मी साहेबांचा खूप अपमान कर आणि त्यांच्या घरातल्यांच्या विरोधात वाग, म्हणजे आपोआप सत्याला तुझा राग येईल आणि तो या सगळ्यांमधून आता बाहेर येईल. त्यानंतर आपण पाहतो मंजू इकडे विचारामध्ये पडते. तर आता मंजूच्या डोक्यात ते चालू असतं. तर पुढच्या भागामध्ये आता मंजू काय करते हे पाहणे रंजक ठरणार आहे.